तर आपल्या इथे ढोकळा प्रीमिक्स तयार झालेलं आहे. कसं बनवायचं, कसं प्रमाण घ्यायचं व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलंय.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला तर आता मी सकाळचा स्वयंपाक बनवते. आज ना पनीरची भाजी बनवते. पनीर मी थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेतले आणि इथे छान अशी पनीरची ग्रेव्ही बनवली. सर्व काही डिटेलमध्ये रेसिपी नाही दाखवली. आणि पनीर तळल्यानंतर आहे ना थोडेसे कोमट पाण्यामध्ये ठेवायचे 5-10 मिनटं, त्यामुळे ना ते असे अगदी सॉफ्ट होतात, कडक किंवा रबरसारखे अजिबात लागत नाही. तर पनीर टाकलं मी आता ग्रेव्हीमध्ये आणि 5-10 मिनटं बारीक गॅसवरती ना थोडीशी ग्रेव्हीला शिजू द्यायचं. छान मस्त भाजी झालेली आहे. आणि दिवसभर आपले लाडू मसाले दिवाळी फराळ चालूच आहे. आता इथे बेसन पिठाचे लाडू बनवण्याचं काम चालू आहे. आणि इकडे ना दगडी पोह्याचा चिवडा बनवायचा आहे. तर साधे पोहे असतात ना नॉर्मल, जे आपण कांदा पोहेसाठी वापरतो तेच घेतलेले आहे. तर तेच तेलामध्ये ना छान असे फुलेपर्यंत मस्त तळून घेतले. तर इथं बघा किती छान मस्त तळलेले आहे. तर याचा चिवडा आहे ना अजिबातही तेलकट होत नाही. आता यामध्ये सर्व काही खोबरं, डाळ्या, शेंगदाणे, काजू, मनुका तळून टाकायचा, कढीपत्ता टाकायचा, त्यानंतर थोडासा चाट मसाला टाकायचा, पिठी साखर, हळद, धना पावडर. रेसिपी काही तुम्हाला डिटेलमध्ये दाखवली नाही, तर मी जसं सांगते तसं सर्व काही या ताई करत असतात. तर आमचूर पावडर पण थोडीशी यामध्ये टाकली, त्यामुळे ना चिवड्याला खूप छान मस्त टेस्ट येते आणि चांगला मिक्स करून घ्यायचा. आता दिवाळी फराळाच्या ऑर्डर आहे ना दिवाळीमध्ये बऱ्याच आम्ही कंप्लीट केल्या. काही त्यांना आमचा चिवडा खूप आवडला, त्यांनी पुन्हा पुन्हा ऑर्डर टाकलेले आहे. तर आधीचे सर्व काही चिवडा संपलेले आहे, म्हणून मग आम्ही पुन्हा फ्रेश करतोय. तर भडंगचा चिवडा बनवतोय आम्ही. भडंगचा तर आपण 12ही महिने करून ठेवला तरी पण मुरमुऱ्याचा चिवडा आपण 4-5च्या वेळेला खाऊ शकतो. सकाळी मुलांना पण छान असतो खायला. तर त्याचं सर्व काही प्रमाण आहे ना मी लिहून ठेवत असते. रेसिपीज आहे माझ्या सुवर्णास किचन चॅनलवर, तर तिथं पण बऱ्याच ताईंनी बघून केले आहे. आणि हे बघा इथे आता इलेक्ट्रिक ऑनलाईन काटा घेतलेला आहे, तर त्यावरती सर्व काही प्रमाण आहे ना असं मोजलं जातं, म्हणजे चिवड्याचं जे काही प्रमाण असतं ते एकसारखं होतं. इथं आता भडंगमध्ये पण शेंगदाणा, खोबरं, डाळ्या, कढीपत्ता सर्व तळून टाकलेलं आहे. आणि यामध्ये लसूण पावडरसुद्धा आम्ही टाकतो भडंगमध्ये. भाजक्या पोहेला पण लसूण पावडर असते, मका पोहाला पण असते. फक्त दगडी पोहा जो असतो ना तो थोडासा गोडसर असतो, त्याला काही आम्ही लसूण पावडर टाकत नाही. तर आपल्याकडे लसूण पावडरसुद्धा आहे. इथे आमचूर पावडर, लसूण पावडर पण मसाल्यांमध्ये टाकली. त्यानंतर ह्या मसाल्यांमध्ये ना कडकडीत केलेलं तेल टाकायचं, असं डब्यामध्येच घेतलेलं आहे. आणि तेल टाकल्यानंतर मग ह्या मसाल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता भडंगमध्ये हळूहळू हे कोमट झालेलं तेल टाकायचं, खूप कडकडीत पण नाही, थोडंसं कोमट होऊ देईल का मग त्यामध्ये टाकल्यानंतर भडंगला पूर्ण ते लावून घ्यायचं. भडंगचे मुरमुरे खायला चवीला खूप छान असतात आणि ते जरा महाग पण असतात, 120 रुपये kg मुरमुरा आहे. तर हे बघा, चिवड्याच्या प्राईस तुम्हाला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मिळतील, तिथे तुम्ही मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय येईल, लिस्ट येईल, ती लिस्ट ओपन करा, त्यामध्ये सर्व चिवड्याचे भाव रेट सगळं आहे. शंकरपाळी, रवा लाडू, बेसन लाडू, आपले डिंकाचे, मेथीचे सर्वच लाडू आहे. तर तिथं तुम्ही मसालेही ऑर्डर करू शकता. स्क्रीनवरचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्यावरतीच ऑर्डर करायची आहे. तर हे बघा, छान असं आपण सर्व काही टाकल्यानंतर आहे ना मिक्स करून घेतलं. त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये थोडीशी पिठी साखरसुद्धा टाकली. तळलेल्या पोह्याच्या चिवड्यामध्ये सुद्धा आम्ही काजू मनुका पण तळून टाकला. आता याला चांगलं मिक्स करून हा चिवडा तयार आहे. जितकी ऑर्डर येते तितकंच आम्ही बनवतो, एकदम काही बनवून ठेवत नाही, म्हणजे फ्रेश सर्व काही तुम्हाला खायला मिळतील पदार्थ. अशा प्रकारे हे दोन्ही पण चिवडा आज केले. भडंग चिवड्यामध्ये इथे मी 50 ग्रॅम जिरे आणि 50 ग्रॅम बडीशेप याची ना पावडर केली. थोडेसे रोस्ट करून घेतल्यानंतर पावडर करायची किंवा मग तशी पण पावडर करून आपण कडकडीत तेलामध्ये मसाल्यात टाकली तरीही चालेल. आधी आमच्या लक्षात आलं नाही तेलात टाकायचं, म्हणून मग नंतर वरतूनच टाकली ही पावडर. तर याने पण खूप छान मस्त टेस्ट येते चिवड्याला. तर आता दोन्ही पण हे चिवडे तयार झालेले आहे आणि पुढे हॉलमध्ये ठेवले, नंतर मग पॅकेटमध्ये भरायचे. इथं हे बेसन लाडू पण तयार करून झालेले, खारीक खोबऱ्याचे, मेथीचे, डिंकाचे, शेंगदाणा लाडू हे सर्व काही केलेले. आज आहे ना खूप जास्त प्रमाणामध्ये लसूण चटणी करायची होती. बऱ्याच ताईंनी लसूण चटणी ढोकळा पिठाच्या ऑर्डर दिलेला आहे. तर इथे मोठी कढाई ठेवलेली आहे, शेगडी मोठीच लावलेली आहे आणि त्यामध्ये 1 किलो शेंगदाणे टाकलेले. ही चटणी तुम्ही घरच्या घरी पण बनवू शकता, नाही बनवता आली तर आमच्याकडूनही घेऊ शकता. आम्ही ह्या लसूण चटणीसाठी ना लसूण गावरान वापरतो. हा गावरान लसूण असा लालसर दिसतो, त्यामुळे ना चटणीला खूप छान मस्त टेस्ट लागते. आणि यामध्ये खोबरंही टाकलेलं आहे. तर 1 किलो शेंगदाण्यासाठी इथे मी पाव किलो खोबरं घेतलं, म्हणजे 250 ग्रॅम खोबरं घेतलं. आता सध्या खोबरं खूप महाग आहे, तुम्ही जास्त पण टाकू शकता. तर यानंतर यामध्ये 50 ग्रॅम कढीपत्ता टाकला, स्वच्छ तो कपड्याने पुसून घेतला आहे. तर कढीपत्ता पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत असा भाजायचा. आधी थोडंसं तेल टाकायचं. आता याची मी रेसिपी टाकलेली आहे, रील पण टाकलेली आहे, तुम्ही सर्वांनी बघितली असेल. तीळ टाकताना आहे ना शेवटी टाकायचे, कारण तीळ आहे ना पटकन भाजले जातात. त्यानंतर मग मी जिरे पण टाकले. जिरे आणि तीळ आहे ना भाजता भाजता जळू नये, त्यामुळे ते शेवटी टाकायचे. सर्व पदार्थ छान असे कुरकुरीत भाजल्यानंतर यामध्ये मसाले ॲड करायचे. तर इथं मी आहे ना काश्मीरी मिरची पावडर, आपलं रेग्युलरचं लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. तर ते किती काय सर्व काही प्रमाण तुम्हाला रीलमध्ये समजेल तसं घ्या. आणि अशा प्रकारे हे सर्व मिक्स केलं. पुन्हा थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून वरतून टाकलं.
आणि पुन्हा हे 5-1 मिनटं ना छान असं मंद गॅसवरती परतलं आणि त्यानंतर शेगडी बंद करून टाकली. याला थोडंसं थंड होण्यासाठी मग आता दुसऱ्या एखाद्या मोठ्या घमेल्यामध्ये काढून घ्यायचं. थोडीशी त्यातली वाफ केली का ते मिक्सरला ग्राइंड करायचं आहे, पण त्याआधी त्यामध्ये लसूण घालायचं आहे. 300 ग्रॅम लसूण घेतलेला आहे इथे, तो आहे ना मी असा सेपरेटच थोड्याशा तेलामध्ये परतला. आणि आज घरी पाहुणे येणार होते बाळाला बघायला, तर त्या पाहुण्यांसाठी मी साडी घेऊन आली. तर ही डायमंडची बॉर्डर असलेली साडी खूप छान आहे आणि एक बांधणी पॅटर्न आहे. दोन्ही साड्या मी माझ्या मोठ्या बहिणीकडूनच घेऊन आली. ती साड्या विकते ना, तर तिनेच दिल्या. मग पाहुण्यांची वाट बघतच होतो आम्ही, दुपार झालेली होती. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आमच्याकडे पाहुणे येणार आहे, त्यांच्यासाठी मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. पण 4-5 वाजत आलेले होते, ते काही आलेले नव्हते. तर आमचं कामं चालूच होती. ढोकळ्याचं पीठही मला तयार करायचं होतं आज आणि लसूण चटणी पण बनवायची होती. तर लसूण टाकला यामध्ये. योगिताला मी ना मिक्सरला ते ग्राइंड करायला सांगितलं, तर ती मी जसं सांगत होते तसं तसं ती करत होती. कारण आज आम्ही पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणामध्ये चटणी बनवतो आहे. तर हे बघा, चटणी ना खूप जास्त बारीक पण करायची नाही आणि खूप जास्त जाड पण ठेवायची नाही. तर ही चटणी ना खायला खरंच खूप खूप टेस्टी लागते. तर हे बघा, अशाच प्रमाणामध्ये ही चटणी ना थोडीशी बारीक करून घ्या. तर तुम्हाला जर करता आली घरी तर नक्कीच करा, नाहीतर आमच्याकडे ऑर्डर देऊ शकता तुम्ही. तर ही सर्व काही असं मिक्सरला आहे ना बारीक करून घेतलं. बघा, खूप तेलाचा वापर याला करायचा नाही. या चटणीवर तुम्ही कच्चं तेल टाकून पण खाऊ शकता, तशी पण छान लागते. आणि खूप जास्त तिखट पण नाही केली मी, मिडियमच ठेवलेली आहे, कारण लहान मुलं पण खातात. आणि रोजच्या जेवणासोबत नक्कीच तुम्ही ही चटणी खाऊ शकाल. खूपच छान आहे, आरोग्याला पण गुणकारी. तर आज घरी बाळाला बघायला पूजाच्या मामा सासूबाई आलेल्या होत्या, तर त्यांचा काही व्हिडिओ घेतला नाही, तर त्यांनी काय काय आणलं ते दाखवते. तर बाळासाठी त्यांनी ही सोन्याची अंगठी आणली, पूजाला खारीक आणि खोबरं पण आणलेलं आहे आणि बाळासाठी छान असा क्यूट हा ड्रेस पण आणलेला आहे. आणि आमचं बाळ ना झोपलेलंच होतं, ते आल्या तरी बाळ आमचं काही उठलं नाही, झोपूनच राहिलं मांडीवर सुद्धा.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. आमच्याकडे 7 वाजेला हनुमान चालीसा पण सुरू झालेली आहे, बाहेर आवाज येतोय. आणि मी पूजाच्या रूममध्ये आली. पाहुणे आले होते, गेले. जेवायला खूप आग्रह केला होता मी त्यांना, पण ते बोलले की नाही, आम्ही जवळच राहतो, पुन्हा कधीतरी येऊ. नाश्ता वगैरे केला त्यांनी, नाश्ता केला होता त्यांना, चिवडा लाडू ते पण दिलं होतं. आणि त्यांनी खूप छान मस्त अंगठी आणली सोन्याची. ड्रेस पण खूप छान आणला, क्यूट क्यूट आहे ड्रेस. आणि पूजाने आज नाही म्हणजे रोजच घालते ही कॅप टोपी, सकाळ संध्याकाळ घालते.
रोज घालते, फक्त दुपारी गरम होतं. दार खिडकी बंद राहते, किती गरम होतं दिवसा. ऊन राहतं.
आमच्याकडे दुपारी थोडं गरम व्हायचं.
वातावरण कसं आहे, दिवसभर कडक ऊन आणि संध्याकाळी गारवा.
हां, दिवसभर सध्या कडक ऊन पडतंय आमच्याकडे आणि संध्याकाळी गारवा, सकाळी गारवा.
हा.
त्यामुळे मग ती सकाळ संध्याकाळ स्वेटर टोपी घातलेलीच असते तिची. मला पण आता स्वेटर घालायचं आहे. माझं सर्व काम आवरलेलं आहे, पण आज आरती करायची. राहुल गेलाय जिमला. वाजू नको ग, घाल पटकन. तर राहुल दादा गेलाय जिमला गाडी घेऊन आणि दिवसभर खूप लाडू, मसाले, लसूण चटणी, ढोकळा पीठ खूप काय काय होतं बनवायला. ढोकळा पीठ तर अजून चक्कीमध्ये न्यायचं आहे दळायला, तयार करायचं आहे ते. आणि लसूण चटणी झाली. माझा अवतार पण खूप खराब झालेला आहे. <laughs> म्हटलं थोडासा आराम करू. 7:30ला आरती आहे ना. राहुलला आता सांगते आरतीला देवी आईला हार वेणी आणायला, मग देवी आईला पेढ्याचा प्रसाद आणायला लावते. तर बाळाचे पेढे ना वाटायचे बाकी आहे, म्हणजे फॅमिलीला नातेवाईकांना आम्ही वाटले बाळाचे पेढे, पण आमच्या एरियामध्ये सर्वजण पेढे मागताय. त्यांचं का थोडा थोडा दे. आमच्या एरियामध्ये सर्वजण म्हणताय की बाळाचे पेढे द्या, पेढे द्या. तर आम्हाला आहे ना सुतक होतं, त्यामुळे आम्ही वाटले नाही. सुतक संपल्यावर म्हटलं वाटू, कारण कोणाला चालतं कोणाला चालत नाही. तर राहुल आता पेढे आणायला लावते, बाळाचे पेढे वाटू, आरती करू. तर बघा व्हिडिओ. चला जाऊ का गं मी, थोडंसं आवरते, चेंज करते, फ्रेश होते, साडी वगैरे नेसते, राहुलची वाट बघते. तो आला का मग दिवाळीच्या भगवती दिवाळीच्या आरती करून घेऊ आम्ही. तर चला बाहेर गेल्यानंतर मी गोमित्र वगैरे लावून घेते, म्हणजे अंगावर टाकून घेते. दरवाजा लावू का?
ही हिरवी साडी घाल.
दरवाजा लावू का?
ती बघ
हां तीच घालते. हे लावून घेऊ का?
हा लावून.
मच्छर येतील मग. चला पूजा आणि बाळ आज तुम्हाला दिसले व्हिडिओमधून. आणलं का? दे आवर तू पटकन घंटी वाजवायला. पेढे आहे ना?
बरोबर आणले ना?
चला आता आरतीची वेळ झालेली आहे, 7:45 वाजले. राहुलला थोडा वेळ लागला यायला. चला तुम्हाला पण आरतीला घेऊन जाते, पेढे घेऊन येईल राहुल. आवने बुट्ट घातले का तुम्ही? खाली बाई मंदिरात बुट्ट नाही माहिती झालंय की नाही.
चाल.
आमच्या घरासमोरच हे भगवती देवी आईचं मंदिर आहे. महिन्याच्या 11 तारखेला देवी आईची आरती असते आमची. तर राहुलने हार वेणी आणलेला होता आईसाठी आणि छान आता सर्व काही आईला हार वेणी लावून देते. खूप छान आईचं रूप असं खुलवून दिसतंय ना. खूप दिवसांनी तुम्हाला भगवती देवी आईचं दर्शन मिळालं आहे व्हिडिओमधून, तर नक्कीच घ्या. देवी आई पण पावते, आपल्या इच्छा पूर्ण करते.
मी देवी आईला फुलं वाहत होती ना, तर एकाएकी सर्वच फुलं पडले. दुसऱ्या बाजूची फुलं पडून गेली होती, तर परत ती फुलं आहे ना देवी आईला वाहिली. मी अशी देवी आईच्या हातामध्ये जे हत्यारं वगैरे आहे ना, शस्त्र, त्यावरती ठेवली आणि त्यानंतर धूप वाटीमध्ये कापूर टाकला, धूप वाटी पण लावून दिली आणि त्यानंतर अगरबत्ती वगैरे लावल्यानंतर मग आरतीला सुरुवात झाली. तर रोज 7:30ला भगवती देवी आईची आरती होत असते.
तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व मम देव देव.
भगवती माता की जय.
जय. द्या तिकडं. खूप गर्दी झाली आहे.
चला, आरती झाली, देवी आईला पण प्रसाद दिला पेढ्याचा आणि त्यानंतर मग सर्व लहान लहान मुलं आरतीला उपस्थित राहतात, सर्वांना पेढे वाटले आणि बाकीच्या सर्वच लोकांना आसपासच्या पेढे वाटले. तर आमच्या बाळाचे पेढे वाटायचेच बाकी होते ना, तर काही जण आरतीला आलेले नव्हते, पण आपल्या राहुलने आणि राहुलच्या मित्राने दोघांनी पण सर्वांच्या घरी जाऊन आहे ना पेढे वाटले बाळाचे आणि देवी आईचा प्रसाद पण वाटला. नंतर पेढ्याचं पुन्हा एक बॉक्स आणलं होतं, एक बॉक्स कमीच पडलं होतं ना, तर पुन्हा आणलं आणि सर्वांना पेढे वाटले. त्यानंतर घरी आली, स्वयंपाक झाला आणि मला आहे ना खमंग ढोकळ्याचं पीठ तयार करायचं होतं. त्यासाठी इथे मी मोठ्या एका घमेल्यामध्ये तांदूळ काढून घेतलेला आहे. तांदूळ घेताना नवीन अजिबात घ्यायचा नाही, जुना तांदूळ घ्यायचा खमंग ढोकळ्याचं पीठ तयार करण्यासाठी. तर इथे मी कोळपी तांदूळ आहे ना, कोलमचा म्हणतात, तर तो घेतलेला आहे जुना.
तर त्यामध्ये आता आपल्याला बाकीचं पण साहित्य घालायचं आहे. 1 किलोचं प्रमाण तुम्हाला सांगते मी. जर तुम्ही 1 किलो जुना तांदूळ घेतला तर त्यामध्ये 1 किलोच चणा डाळ घालायची आहे. तर इथं मी आता यामध्ये ना चणा डाळ टाकते. कडकडीत उन्हामध्ये चणा डाळ आहे ना मी चांगली सुकवून घेतली. ओली सादळेल अजिबात घालायची नाही, म्हणजे जी नरम असते ती डाळ वापरायची नाही. त्यानंतर यामध्ये 250 ग्रॅम उडीद डाळ घालायची आहे. 1 किलो तांदूळ, 1 किलो चणा डाळ, त्याला 250 ग्रॅम सफेद उडदाची डाळ घालायची. माझं प्रमाण जरा जास्त आहे म्हणून तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणामध्ये सांगितलं.
चला, मस्त सकाळ झालेली आहे. दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. सर्वांना गुड मॉर्निंग. चहा ठेवलेला आहे मिस्टरांसाठी शेगडीवरती आणि इथे मला आहे ना हात धुण्यासाठी गरम पाणी करते, कारण नळाचं पाणी खूप थंडगार आहे ना, तर प्रत्येक वेळेस काम केल्यानंतर हात धुवावे लागतात, म्हणून हे भांड आहे ना असं किचन ओट्यावरती गरम पाण्याचं करून ठेवत असते मी. आणि काल मी ना ढोकळ्याचं पीठ तयार करायचं होतं मला, पण वेळच मिळाला नाही. चक्कीमध्ये पीठ नेऊन ठेवलं होतं मिस्टरांनी, ते आता आणलंय. आता मी ते तुम्हाला सांगते कसं करायचं, तर त्यामध्ये काय काय मिक्स करते मी तुम्हाला दाखवते. तर बघा व्हिडिओ. आम्ही उमियाती चहा पावडर वापरतो रोज चहासाठी. तर मी बऱ्याच वर्षांपासून आहे ना ही चहा पावडर वापरते आणि मागे मागे बऱ्याच ताईंनी ही चहा पावडर आमच्याकडून ऑर्डर पण केलेली होती. मुंबईला, पुण्याला अशा ठिकाणी मिळत नाही वाटतं, ज्या ज्या भागामध्ये मिळत नाही त्या ताईंनी ऑर्डर केली आणि त्यांच्या कमेंट्स पण खूप छान आल्या की खूप छान चहा आहे, यामध्ये आलं किंवा वेलची काहीही टाकू नका तरी त्याचा स्वाद खूप मस्त लागतो. आणि यामध्ये ना चॉकलेटी, गुलाबी असे फ्लेवर आहे दोन, तर बरेच जण मिक्स मागतात, मिक्स खूप छान लागतो, चॉकलेटी गुलाबी मिक्स. आणि बरेच जण चॉकलेटी वापरतात, काही जण गुलाबी वापरतात. आणि आमच्या इकडे बरेच जण हा चहा घेतात. तर नाशिक रोडलाच याचं शॉप आहे, तिथूनच येत असतो हा चहा. तर इथे आमच्या जवळ एक शॉप आहे, तिथून मी आणत असते. तर अजून कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवरती सांगा. खूप मस्त टेस्ट आहे याची. चला आता मिस्टरांना चहा देते. तर हे बघा, खूप जास्त जाडसर काही दळलेलं नाही आहे, नॉर्मल जे असतं ना आपलं बारीकवालं तसंच दळून आणलेलं आहे. यामध्ये 3 किलो तांदूळ, 3 किलो चणा डाळ आणि 750 ग्रॅम त्याला उडीद डाळ दळलेली, म्हणजे 1 किलोसाठी 250, तर असं 3 किलोसाठी 750 उडीद डाळ टाकलेली यामध्ये.
आणि हे छान असं दळून आलेलं आहे. तर आता याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे, पण त्यापूर्वी यामध्ये मी सायट्रिक ॲसिड, मीठ आणि साखर टाकणार आहे. तर यामध्ये आता मीठ टाकते. इथे मी ही पिठी साखर 1.5 किलो घेतली. मीठ 300 ग्रॅम आहे, पिठी साखर 1.5 किलो, 1500 ग्रॅम. तर ही चाळून घेतलेली आहे, खडे वगैरे फोडलेले हिचे. आणि ही साखर नाही आहे, हे सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व, लिंबू पावडर. तर याला मिक्सरला छान फिरवून घेणार आहे मी, याची पावडर करायची. तर हे बघा, अशी एकदम बारीक पावडर याची मी करून घेतलेली आहे सायट्रिक ॲसिडची. तर हे लिंबू सत्व, तर हे मी आता यामध्ये टाकते. हे पण 300 ग्रॅम घेतलेलं आहे, मीठ आणि लिंबू पावडर 300 ग्रॅम. तर यामध्ये मी लिंबू सत्व टाकलंय, 300 ग्रॅम टाकायचं, 300 ग्रॅम मीठ आणि 300 ग्रॅम लिंबू सत्व. 1 किलोचं प्रमाण काय आहे ते तुम्हाला मी सांगते. तर हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. संपूर्ण पीठ एकत्र झालं पाहिजे, एकजीव करायचंय, सर्व पदार्थ असे एकत्र झाले पाहिजे.
तांदूळ आणि डाळी आपण दळून आणल्या चक्कीमधून. त्यानंतर यामध्ये आपल्याला सायट्रिक ॲसिड, साखर आणि मीठ घालायचं आहे. तर ते घरीच घालायचं, गिरणीमध्ये द्यायचं नाही दळायला. तर 1 किलोचं प्रमाण सांगते तुम्हाला. 500 ग्रॅम तांदूळ, 500 ग्रॅम चणा डाळ, 125 ग्रॅम सफेद उडदाची डाळ, 50 ग्रॅम बारीक मीठ, 50 ग्रॅम सायट्रिक ॲसिड आणि 250 ग्रॅम साखर असं प्रमाण घ्यायचं आहे तुम्ही आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता तुमच्या लक्षात आलंच असेल आपण ढोकळा प्रीमिक्स कसं तयार केलं. साखर, सायट्रिक ॲसिड, मीठ फक्त घरी आल्यानंतर मिक्स करायचं आहे. सायट्रिक ॲसिड मिक्सरला बारीक करायचं. जर तुमचं पीठ कमी असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र साखर, सायट्रिक ॲसिड, मीठ फिरवून घेऊ शकता आणि एकदम बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आणि मिक्स करायचं. तर अशा प्रकारे घरच्या घरी तुम्ही हे प्रीमिक्स करू शकता खमंग ढोकळ्याचं. आता हे चाळल्यानंतर पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
चला तर आपलं इथे ढोकळा प्रीमिक्स तयार झालेलं आहे. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येत होत्या की ताई ढोकळ्याचं पीठ कसं तयार केलं ते पण दाखवा, तर आज तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. तर यामध्ये काय काय टाकलं ते पण तुम्हाला आता समजलंच असेल, तुम्ही करू शकता घरी. आणि ज्यांना जमणार नाही त्यांनी आमच्याकडे ऑर्डर देऊ शकता. चटणीचं पण दाखवलं कशी करायची. तर हे पॅकिंग करायचं आहे राहुल तुम्हाला याच्या बॅग पिशव्या दे. तर याची रेसिपी रील आहे. आणि हे ढोकळा प्रीमिक्स 3 महिने टिकतं, अजिबात खराब होत नाही. वाटलं तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता.
आणि एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या. एकच ताईंची कमेंट आली होती की बाहेर शितोळेचं ढोकळा प्रीमिक्स स्वस्त आहे, तुमच्याकडे महाग का? तर आमच्याकडे घरी जर घेतलं तर हे पीठ आहे ना प्रीमिक्स 200 रुपये किलोला तुम्हाला मिळेल. पण आता आम्हाला कुरिअर चार्जेस द्यावे लागतात, पॅकिंग असते, पिशवीची, बॉक्सची सर्वच पॅकिंग असते, त्याचा खर्च असतो 101 रुपये तो खर्च लागतो आम्हाला. त्यामुळे याची प्राइस आहे किती राहुल?
320 रुपये किलो.
320 रुपये प्राइस लावलेली आम्ही, कारण सर्व बाकीचा खर्च पण धरावा लागतो ना. त्यामुळे जर तुम्ही घरी येऊन घेतलं तर 200 रुपये किलोनेच तुम्हाला हे पीठ मिळेल. इथे सिन्नरमध्ये जर तुम्ही राहत असाल, माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही घरी येऊन पण पीठ घेऊन जाऊ शकता. 200 रुपये केजी ढोकळा प्रीमिक्स आपल्याकडे मिळेल. तर चला आता हे पॅकेट भरायचे याचे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ पण आवडला असेल.
औषध बघ बरं, बसते का बघ बरं त्या पिशवीत आधी.
पावशरच्या भरू का आधी? नाही बसणार, पीठ हलकं राहतं, पावशर नाहीच बसणार. चटणी जड राहते ती बसते. चला आता मी ना याचे पॅकेट भरून देते, राहुलला थोडी मदत करते. आजचा व्हिडिओ पण इथे संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक मात्र करा, लाईक करायला विसरत जाऊ नका. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उद्याच्या भेटू पुन्हा. सर्वांना बाय बाय. अर्धाच्या पिशव्या आहे ना, याच्यामध्ये पावशर बसत.